चला.
बरं मिस्त्री.
मी काय तो तुमचं काम आहे सगळं पाहून घेतले.
हं. हा हा
हा तो कोण हाग राहता तर नाही, मग हा कोणच गेला जागी जागी.
हा ना, पण मी काय म्हणतो, काम सगळं पाहिले.
लय काम सुधारायची बाईची.
हा, आता काय काय मटेरियल लागतं ना तेवढं मला सांगा.
मी काय म्हणतो आता हे खाल्लं मटेरियल नाही आहे मा सांभाळ याचं काही नाही.
हा,
तुम्ही वरती ते पत्रे उग पाईप बिप सगळं घेऊन या.
आता काय काय लागेल तेवढं मला मेनू सांगा.
जा बा.
हां,
अं, किती पाच पाच दहा पाच पंधरा पाच वीस पाच पंचवीस तीस पत्रे आणा.
तीस.
तीस पत्रे आणा आणि ते नऊ चॅनल आणा.
बर.
नऊ चॅनल आणा, उका फिका सगळं आहे ना ते सगळं घेऊन या लवकरात लवकर.
हो, बर. लवकरात लवकर म्हणजे तुम्ही काम कधी चालू करणार?
मी काय म्हणतो, माझे पैसे राहून तर राहून द्या, पण मटेरियल आधी जल जल्दी घेऊन या.
हां. वा वा, समाधानी माणूस आहे.
हम्म.
समाधानी आपण तसं काय. मी काय म्हणतो, आपलं आपलं कामाचा आरसा आहे, बोलण्याचा आरसा नाही, कामाचा आरसा आहे.
हं. हो बरोबर, खरं आहे, हे महत्वाचं आहे.
हा हा.
बरोबर.
लोक आहे ना घरी येऊन पैसे देतात वरून, मी ठरवल्याप्रमाणे ना त्याच्यापेक्षा ना दहा पाच हजार रुपये वरून देतात, कारण आपलं क- कामाची क्वालिटी तशी आहे.
हां,
अहो पहिला जो माणूस होता ना काम करून गेला इथं, फालतूचे आमचे पैसे सुद्धा उडवून घेऊन गेला आणि काम पण अर्धवट ठेवून गेलाय.
खरं आहे खरं आहे.
अहो बाई, मूर्ख लोक राहते, त्यांचं कसं आहे, जेव्हा पैसा काढायचं काम आहे
नाहीतर काय मग.
आपल्याला
त्या मापाचं आपण नाही कारागीर.
बरं बरं.
हम्म.
आजपर्यंत जेवढे कामं केले ना कधी यावर ठरवलं त्याच्या मनाला पैसे देतात.
हं. नाही, मी आता बँकेतून पैसे अं, काढतो आणि लगेच मटेरियल घेतो आणि येतो.
हम्म.
हां
आणि एक एक काम करा, म- माझे मागं पुढे द्या, पण मटेरियल एक सुद्धा ठेवू नका मागं.
हां, बरं बरं, चालेल.
हा, कारण कसं मटेरियल असतं ना काम करायला काय वाटत नाही.
हो हो, चालेल.
मग तुमचं काम कम से कम पंधरा दिवसामध्ये तुमचं काम एंड करून देईन.
फक्त पंधरा दिवसातच होईल?
पंधरा दिवसात, पंधरा दिवसात
पाय ग.
खरंच.
तुम्हाला आहे ना पार कुलूपच लावून बाहेर निघेल.
हम्म, हम्म.
बरं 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 मग.
हं?
चांगले आहेत बघा हे, असे लोक पाहिजे.
हो,
हे पहिल्यासारखं का तसला फालतू माणूस.
लय गाणं होतं ते.
अहो लय नालायक लोक काय काय इतके नालायक आती नालायक.
नाहीतर काय. हम्म. अं, बरं ठीक आहे चालतंय मग तुम्ही जा, त्यांनी सांगितलेलं पटकन घेऊन या.
हां, चालेल.
अं, आवरून घ्या मग तुम्ही पण.
हा,
हम्म.
मी बँकमधून पैसे काढतो आणि लगेच मटेरियल घेऊन येतो, टेम्पोच भरून आणतो डायरेक्ट.
हो हो या या या.
गाडीच भरून आणा, गाडीच
<laughs>
हो हो, येऊ का मग?
भरून आणा एक हा कशा द्यायला पटे घालते.
हा हा हा, चालेल.
उशीर आले तरी चाला, पण मटेरियल सगळं घेऊन या. हा, कारण घाई नका करू एवढं, चांगल्या चांगल्या क्वालिटी आणा.
पुरं घेऊनच येतो. चालेल. हा हा.
लयच काम बाकी ठेवलं ना.
अहो बघा ना पूर्णच काम बाकी ठेवलेलं आहे, फक्त भिंती मारल्यात, खिडक्या लावल्यात, आता सगळंच काम करायचं बाकी. आता हे सगळं तुम्ही उरकून घ्या.
बरं तुम्ही कसं काय असं बोगस काम दिलं असेल त्याला?
अहो आता असंच ना, आम्हाला काय माहिती काम लोक असे निघतील म्हणून. हा तुमच्यासारखंच मस्त गोड गोड बोलला तो अगोदर आणि नंतर असं काम ठेवून गेलाय.
पैसे ते घेतले?
अहो पैसे सुद्धा घेऊन गेला तो. आता काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या, झालं ते झालं.
हम्म.
आता तुम्ही आता चांगले माणूस आहे तुम्ही बी, घ्या आवरून.
नाही नाही बाई, आपला स्वभावच असं आहे, काम करायचं तर चांगलंच करायचं, करायचं तर चांगलं करायचं. मी एवढं कामं घेत नाही, उगे ठराविक ठराविक लोकांचे कामं घेते नाही तर असे मला वेळ भेटत नाही.
हो का?
आपले दोन चार बिझनेस आहे ना.
हम्म. हो हो, दोन चार, अच्छा अच्छा.
हां, दोन चार बिझनेस आहे आपले. हां. खरेदी विक्रीचा बिझनेस मोठा आहे आपला, त्याच्यात खूप पैसे भेटतो, खूप पैसे भेटतो.
अ, ठीक आहे. हो का? अरे वा, चांगली गोष्ट आहे ना मग.
हां, महिन्याला काय झालं तर लाख दोन लाख रुपये मिळते.
हम्म, हम्म, हम्म.
पण आपला पारंपरिक व्यवसाय आमच्या पंजोबापासून गवंडी कामाचा.
अच्छा. अ, हो का?
हां हां. तर मग मी काय मजूर लावून करून घेतो, काय मी स्वतः करतो.
हम्म, हम्म.
हम्म.
अ, ठीक आहे, चालतंय.
का कामाला लाजायचं नसते.
हम्म, चालेल चालेल, घ्या मग आवरून.
<chuckles> हां हा, ते मध्ये श्रीमंती आली तर माजू नये, गरीब आली तर लाजू नये. तसे आपल्याकडे श्रीमंती आहे आणि गरीबी आहे.
<chuckles> हो का?
या ना आतमध्ये या. हं.
हा ते अ, चला ना, म- मला सांगा तुम्ही काय काय करणार आहे, कसं करणार आहे ते, आणि मग अ, करा चालू एकदा.
हां. हं. बरं. कामाची क्वालिटी नाही पडली मला, क्वालिटी.
आता त्यांनी जसं सांगितलं तसं सामान तर आणून दिलं होतं बघा, माल वगैरे. आता त्यांनी कसं बनवलंय ना, मी पण एवढं लक्ष दिलं नाही, पण आता हे झाल्यापासून बघा मी तर यायला चालू केलंय आणि आता तुम्ही पण इथं कामाला लागाल ना तर मी रोज येणं जाणं करणार, बघणार इथं कोण कसं काम करतंय काय नाही, आणि मी बघूनच काम करून घेणार आहे आता.
नाही, तुम्ही बसूनच काम करून घ्या.
हा, बसून म्हणजे आता येणारच आहे मी बघायला, तुम्ही पण याल ना तर मी अं, बघूनच काम करणार आहे.
हं. हां.
म्हणजे तुम्ही जर काम करताय ना तर मी बघूनच अं, काम करून घेईल तुमच्याकडून.
<chuckles> चांगला खूप स्वभाव भारी हो का तुमचा, आवडला मला.
हा. हो का?
<chuckles> यावर लाईनिंग स्वभाव तुमचा.
अ, हो, स्वभाव तर चांगलाच आहे हो माझा.
<chuckles>
अ, तुमचा पण चांगला आहे स्वभाव, आवडला मला पण.
खूप चांगला, खूप चांगला.
<chuckles> ठीक आहे.
<chuckles> माणूस आपण तसा सज्जन माणूस आहे. <chuckles>
हो, असे सज्जनच लोक पाहिजे तो, नाहीतर कुठे काम होतात आजकाल बघा ना, सांगा तुम्ही.
<laughs> <chuckles> चांगले चांगले चांगले, मला लय आवडलं.
काय?
तुमचे स्वभाव असे राहणीमान याचं मस्त आहे.
<chuckles> हम्म.
ते त्या नालायकांना काम सुद्धा केलं नाही.
हा तेच ना, जाऊ द्या आता, तुम्ही चांगलं काम करून टाका.
इमानदार माणूस नाही भेटले, इमानदार. हं.
अहो, त्याने नाही चांगलं काम केलंय, मला पण माहिती चांगलं, पण आता तुम्ही चांगलं काम करा, मला वाटतं तुम्ही चांगलंच काम कराल म्हणून तर अं,
<laughs> तुम्हाला कुठं मला पैसे द्यायचे? <chuckles> हां?
म्हणजे कोणाला पैसे द्यायचे मग?
नाही नाही, मला दमान द्यायचे, दमान.
हा, ब- दमानं म्हणजे हे बघा, आता तुम्ही चांगलं जर काम केलं लगेच तुमचे पैसे आम्ही देऊन टाकू, नाही ठेवणार.
<chuckles> तुम्हाला जर फरशी वगैरे टाकायची असेल तर ती मी घेऊन येईन, काय अडचण नाही.
म्हणजे तुमच्या ओळखीनुसार का?
हां हां, आपलं खातं हां.
हा, खात्यावर तुमच्या.
दुकान आहे आपलं, दुकान आहे ना.
हो का?
हो.
मग तर चांगलीच गोष्ट आहे आणखीन पण.
<chuckles> मस्त स्वभाव आहे बरं का बाई तुमचा.
चालतंय की, काय हरकत नाही. हो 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 हो.
खूप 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 भारी, खूप भारी.
चांगलं आहे. हो ना, हो ना.
मला लय आवडला तुमचा स्वभाव.
अहो मग अ, हात लावून कशाला बोलताय?
<laughs> नाही नाही, लय मुलमुले मुलमुल अंग लागतं तुमचं, लय मस्त गोड गोड वाटतं.
<chuckles> हा आहे तसं माझा.
<chuckles> बरं मी काय म्हणतो, तुम्ही मला एक काम केवढं ठरवून देणार?
हं. अ, ते यांच्यासोबत बोला तुम्ही कितीला ठरवायचं काय नाही ते.
तर तो तर तर तो अंदाज किती रे?
बाकीचं काम करून घ्यायचं काम माझं आहे. माझा अंदाज अ, होईल एक अ, पाच लाखापर्यंत.
नाही नाही पाच लाख नाही, फक्त गावठीची मजुरी किती?
मग?
हं, पन्नास हजार का साठ हजार.
अ, त्यांची ऐका ना, आता पाच लाखापर्यंत समजा सगळं काम होत असेल, हं, तर मग आता तुम्ही मिस्त्री किती लावणार आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे ना.
हं. आता दुसऱ्याने दुसऱ्याने एक लाख रुपये लावले असेल तुमच्या का तुम्ही पन्नासच देणार आहे आणि पन्नासही ते तुम्हाला काही ठेवून जाणार आहे.
पन्नास पन्नास हजार जातील एकेकाला समजा. हं.
काय करायचं मला, माझा पैसा खर्चा ना मला.
<chuckles> चांगला आहे हो तुमचा स्वभाव, खरंच खूप चांगला आहे हा.
<laughs> हां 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 मग
म, मला तुमचा स्वभाव खूप आवडला.
एक काम करायचं, अं, तुझ्या नवऱ्याकडून पैसे काढून घेतो, मग तुझंच नाव टाकून घे, मला काय करायचं पैशाचं.
काय? हं. म्हणजे तुम्ही काम पण करून देणार, माझा नवरा तुम्हाला त्या कामाचे पैसे देणार समजा, ते पैसे तुम्ही मला देणार.
हो. हं, हं, हं,
तुमचा काय फायदा त्याच्यामध्ये?
हं.
फायदा काय तुमचा त्याच्यात?
तेवढं एकच फक्त.
काय?
हं, एक चान्स.
कसला? कसला चान्स?
काय चान्स राहतो तुला माहिती आहे?
आता तुमच्या मनात मला काय माहिती काय चाललंय.
हं?
अहो हे हात वगैरे टाकून कमी करा बरं तुम्ही, असं थांबून पण बोलू शकता ना तुम्ही.
मग तो चान्स आहे ना.
म्हणजे आता समजलं मला तुम्हाला काय म्हणायचंय. तुम्ही इथं काम तर इथं करणार, त्या कामाचे पैसे माझा नवरा तुम्हाला देणार, ते पैसे तुम्ही मला देणार, कोणत्या बदल्यात?
हं.
चान्स.
<laughs>
नाही नाही, हे नाही जमणार बाबा असलं.
क्वालिटी बा आपली कामाची बाई.
अहो क्वालिटी वगैरे तुम्ही चांगली द्याल हे मला पण चांगलं माहिती आहे, पण असं कसं जमेल?
हं.
तुम्ही अं, माझ्याकडून चान्स मागताय.
तुम्हाला फरशी फुकाट भेटणार आहे वरून. हं? बाई नाही फरशी तर नाही, तुला वर पाण्याची टाकी, तुला सोलर, सगळं सगळं चार लाखाचं, चार लाखाचं सोलरच आहे. बरं टाकी बांधून देणार आहे, त्याला मोटर टाकून देणार आहे.
अं, हो का? अं,
आ- आणि तू जर लयच रुसली ना तर तुला काहीतरी सोन्याची वस्तू करून देणार आहे.
हं. अ, अरे बापरे, म्हणजे मला घर पण बांधून मिळते, बाकीच्या सगळ्या वस्तू पण तुम्ही देणार ना करून, आणि अ, पैसे पण समजा तुम्ही नाही घेणार, आणि त्यांनी दिले तुम्हाला समजा कामाचे ते मलाच देणार तुम्ही.
<laughs> म्हणजे हं. सगळं फ्री मध्ये फ्री. कोण घ्यायचे या हाताने घ्यायचे नाही हाताने मागं द्यायचे.
<chuckles> हो का?
हं.
अ, चालतंय की मग.
हा तेच तर, म्हणजे तुझी जर खुशी असली तर, नाही तर मग बळजबरी नाही करते आपण, बळजबरी नाही करते.
अ, नाही नाही, अ, चालेल ना मला पण, मग तुम्ही नक्की कराल ना हे सगळं?
<laughs> नक्की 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 नक्की.
अ, ठीक आहे, चालतंय ना मग.
हं, हं, हं.
चालतंय.
हं, काय आता चांगल्या कामाला वेळ कशाला लावायचा.
<chuckles> हो का?
<laughs>
पण हे अचानक आले तर मग?
नाही काय नाही, मी आहे ना तसं. आलं तर आपल्याकडे ये नाही या ना या ना इकडे या ना, जाऊ द्या.
<chuckles>
पण तुमचा स्वभाव खूप भारी हो का, मला पटलं एकदम.
हो का?
मजा वाटते, मजा एकदम.
अच्छा.
इंटरेस्ट वाटतो, इंटरेस्ट.
अ, तुमचा पण स्वभाव खूप चांगला आहे, मला पण फार आवडतो.
हा मग आता आपला खर्च करायचा एवढा.
हं, हं.
मग हा मी काय म्हणतो, आणले का पत्रे आणले?
हो मिस्त्री. हा हा पत्रे आणले, कोणते आणू?
अं, आता ते कुठे पत्रे बंद करा, सिमेंटचा आणा, उन्हाळ्यात तिथे ते बरं राहते.
असं असं का?
हा
बरं बरं.
मग सिमेंटचे आणू का?
हा ये ना बाय मग तिकडं आम्हाला इशी बसवायची इशी इकडं माप घेऊन राहिली इशीचा एका एवढं एवढ्या ठिकाणी इशी बसून जाईल.
हा कुठं? असं का? वा वा वा, अतिउत्तम.
हा हा आणि एक काम करा, ते लाबर डांबराचे वासर वासर विसरू नका, डांबराचे वासर.
हा असं का? हा मग ते पत्र्यावरून फिट करायला लागेल.
हा आणि सायकलच्या नऊ दहा घालून लगेच टाकून आणा गाडीत.
बरोबर. ब असं करू का?
हम्म.
बरं येतो मी लगेच.
हा लवकर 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 जा. मी काय म्हणतो, लवकरात लवकर ये बघा, कारण ना माणसं मी आहे ना जवळ पंधरा माणसं बोलवले मजूर.
हा हा लवकर लगेच. असं का?
हा फोन करून.
चालू करा चालू करा.
हा पैसे दामाना दे, मामी खिशातून पैसे भरत होते.
बरं बरं चालेल.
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 बरं झालं त्यांनी बघितलं नाही, नाहीतर.
बरं मी काय आता बघितलं तर आपण काय त्याला मी माझ्यावर कटवलं. पण आता आहे ना आता त्याला लय साहित्य सांगितले, ते डांबराचे वास इकडे कुठे भेटते नाही, त्याला बराच टाईम लागणार आहे परत वर दुकानामध्ये फिरायला लंबच टाईम लागेल, तर कसा टाईम
हा हा का? बर बरं ठीक.
जाऊन दे बाबा, मग तुला सुंदर दिसते मला.
हो का?
हम्म.
तशी मी आहेच सुंदर.
बरं मी काय आता बोलता बोलता आपला टाइमपास होऊन जाईल.
हा का?
हम्म. ते परत आलं तर परत खेळून उडून कोण ना कोण येते, नवं काम चालू आहे ना कोणाचं.
हा हो ना, तेच ना. अहो इथे कुठे?
मी काय आता ऐक ना, तू ना तिकडे तोंड कर, बाहेर कोणी आलं बाहेरून दिसत.
अहो पण मग इथे कुठे चांगलं वाटतंय का?
बरं काय नाही त्याला काय पाच मिनिटात काम.
हो पण मग
आता अशी राय अशी राय अशी, आणि मग तुला आहे ना बाहेर बाहेर दिसत कोणी आलं का काय काय होईल ना, ते त्या काय होऊन जातं त्याला काय होतं.
हो का? अ, बरं ठीक आहे, म्हणजे कुणी आला अचानक पण तर समजा मी असं.
हं? मी आ- लगेच अशी गेलो पण एखादं म्हणलं काय म्हणा, काय नाही काय नाही, खिडकीत उभी राहिली म्हणा, सोपं काम आहे एवढं काय.
बरं ठीक. बरं बरं. हा हा ठीक आहे चालतंय.
हं? हं? चालेल ना लय टपक्या टपक्या मलाच टाईम नाही तेवढा.
हा, आवरून घ्या पण पण तुम्ही लवकर हं. बरं ठीक आहे.
हं. तर मी काय म्हणतो आता टाइमपास नको करू.
हं?
अहो बस झालं ना.
अगं आता शिकते सोलरचं फिटलंय.
मग काय काय सगळ्या गोष्टींचं फेडणार आहेत काय तुम्ही?
एसी तर लय मोठं आहे.
हो का? अहो हळू करा थोडंसं.
तुला फरशी द्यायची ना?
हो का? बस झालं बरं आता, सारखं बाजूला.
तुला ती सोन्याची वस्तू करायची ना?
बस झालं बस झालं आता, एवढंच सगळं होतंय, बस करा आता, हळू करा थोडंसं.
पैसे फुकट आहे, फरशी टाकून देणार ना.
अहो हळू ना.
तर ते इतकं चालेल बरोबर हिशोबात.
बस झालं बरं आता.
गवड्याचे पैसे फुकटच आहे ना.
अहो बस झालं आता. अ, सरका.
बरं मी काय म्हणतो हं, बघा ते आता जातो पंधरा मजुरी ती घेऊन येतो आणि लगेच काम चालू करू देऊ.
हा बोला ना. बरं ठीक आहे चालतंय.
हं? आता काय कोणती वाट पाहायची नाही, आता मी सगळं एंड करून जाणार आहे काम. हं?
हो का?
हं. आणि तुझ्या नवऱ्याला काय सांगू नको अशा गोष्टी.
बरं मी कसं काय सांगणार आहे त्यांना?
हं? बरं तुला ती काय वस्तू घ्यायची ती सोन्याची काय काय आवडत तुला?
काय आवडतं म्हणजे तुम्ही जे बोलले ते सगळं करावं लागेल ना तुम्हाला.
नाही नाही काय काय नथ नाही करू का नथ करू का नेकलेस करू?
आता तुम्हाला नेकलेस करा, नेकलेस.
हं?
नेकलेस.
हो
हे काय ह्याचा माप घ्या ना.
हा बरं ते ते- ते- चालेल, येऊ का मग?
हम्म ठीक आहे या.
हं? येतो घेऊनच येतो लगेच सगळे.
या. हो हो.
बाई मिस्त्री तर लय चांगला भेटलाय, फुकटामध्ये काम पण करून देतो बोललाय आणि काम झाल्यावर तर सगळं वस्तू पण लावून देतो बोललाय, नेकलेस पण वरून भेटणार मला. चला जाऊ द्या, जी झाली गोष्ट ती झाली, लोकांना थोडी माहित होणार आहे आणि मी थोडी सांगत फिरणार आहे इकडे तिकडे. काय नाही, चला फुकटामध्ये सगळं भेटेल मला काम करून आता. बरे.
कुठे आहे का मिस्त्री?
मिस्त्री का?
हां
अं, आता सगळे आतमधले काम वगैरे बघून मला बोलला अं, मी अं, जाऊन येतो थोडस म्हणून गेला.
हां
आता काहीतरी कामानिमित्तच गेलाय तो पण बघा, आत्ताच गेलाय जस्ट.
हो, पण मग ते काम चालू कधी करणार तू?
अहो काम करणार आहे ते चालू, काम करतो म्हणले ते चालू, पण ते आपल्याच अं, कामानिमित्तानं काहीतरी आणायला म्हणून ते गेलेले आहेत बाहेर.
हं?
तुम्हाला दिसलं नाही का जाताना?
नाही, मी इकडनं गे बँक बंद आहे, मटेरियल आणता येईना, आता उद्यावरच गेलं.
अच्छा. अं, हो का?
हो,
अरे देवा, मग अं, आता वाढलं का पुढं काम मग आणखीन एक दिवस?
मग आता त्याला नावेला.
अं, जाऊ दे, काही नाही होत, वाढलं तर वाढलं, चांगलीच गोष्ट आहे.
हां
अं, म्हणजे चांगलं तर काम होईल ना आपलं, उगं गडबडीत गडबडीत करून कसं कामाचं ग- घराच काम चांगलं नाही होणार ना मग आपल्या.
नाही, काम तर व्यवस्थित व्हायला पाहिजे. हं
हा तेच ना. अं, मग अं, चला मग आता काय आहे इथलं.
आता जेवण करणं.
अं, जेवण करायला का?
हं?
अं, बरं ठीक आहे, चालते, चला मग जेवण बिवण करून घेऊ आपण बी.
हं, चल जेवण करून घेऊ.
हो हो चला.
अगं शेवंता, शेवंता, इकडे इकडे.
अहो बोला ना. आले आले, बोला ना.
अगं दिवस माळवायला चाललाय तो मिस्त्री येतो कधी?
हो तुमचं खरं आहे, दिवस मावळतोय, पण मला तर तो बोलला की लगेच येतो म्हणून गेलेला आहे तो, आपल्या कामासाठी कामगार घेऊन येतो म्हणून गेला होता.
हा
आता काय माहिती कधी येतो तो बी.
आता हे लगेच कधी येणार? लगेच एस टीच्या टोकावर टाकेल राहता. आता मी त्या मिस्त्रीला नंबर आहे त्याचा माझ्याकडं, मग मी कॉल करून बघतो.
नंबर होता का तुमच्याकडे? कॉल करून बघा मग. बघा.
हॅलो, अहो मिस्त्री तुम्ही येणार होते ना लवकर?
हॅलो. नाही नाही, माझं नाही जमणार,
काय
माझं नाही जमणार.
का बरं नाही जमणार?
अहो, ते हागरे काम कोण उष्ट काम करतो?
अहो आधुर जरी म्हणलं पण तुम्ही हा म्हणले होते ना.
नाही नाही, मी येई पण पण काय सहा एक महिने नाही, आता माझ्या काम चालू आहे.
अहो मग आता आम्ही दुसरा बघून घेऊ का?
हा तुम्ही तुम्ही बघून घ्या दुसरा.
काय मग आता दुसरा गवंडी बघावा लागेल आपल्याला.
म्हणजे ते मिस्त्री काय बोलला तुम्हाला?
नाही अशा अपुऱ्या कामावर आम्ही करते नाही म्हणे.
असं बोलला तो?
हो
अहो नाही नाही, उगं बोलला असेल तुम्हाला.
हा
अं, येईल तो, मला चांगला माणूस वाटला तो, अन असं कसं?
फोन लावून देऊ का तुझ्याकडं?
अहो नाही नाही, उग राहू द्या आता, जाऊ द्या.
हा
पण मला तर तो बोललाय लवकर येतो म्हणून. अं, येईल येईल तो येईल.
काय तुमची काही जुनी ओळख आहे का? आणि मग कशी काय म्हणजे तोच पाहिजे ना, तो येणारच, आणि एवढी खात्री कशी काय तुला?
नाही हो, कसली जुनी ओळख. न- नाही नाही, म्हणजे खात्री म्हणजे आता इतका वेळ आम्ही बोललो एकमेकांसोबत आणि त्यांनी मला सांगितलं ना घरात असं करा तसं करा, इथे हे लावा तिथे, चांगलं चांगलं आयडिया दिल्या मला, म्हणून वाटलं माणूस चांगला आहे, येईल तो. उगं बोलला असेल तुम्हाला, येईल येईल. आम अहो, फोन कशाला लावून देता, राहू द्या, जाऊ.
फोन लावून देऊ का तुला? नाही नाही, मग तुला एवढी खात्री वाटली त्या नुसते दो, दोन शब्द बोलल्यामुळं? हा
हम्म, मग असं डायरेक्ट बोलला का तुम्हाला तो की मी?
मी माझं जमणारच नाही म्हणा, तुम्ही दुसरा कारागीर पाहून घ्या.
हा का?
हां, मग आता दुसरा कारागीर प पाहायला जावंच लागेल मला.
मग तुम्ही दुसरा कारागीर बघणार आहे का आता?
मग आता काम अपुरं ठेवायचं का आपलं? हां,
हा हो ते पण बरोबर, पण असे कसे कामगार मिळत आहे काय माहिती आपल्याला. ठीक आहे चालतंय, मग जावा तुम्ही आता दुसरा कामगार बघून घ्या.
हं?
बघा म्हणलं दुसरा कामगार.
पाहू आता गावात अं, कोणाला तरी विचारायला पाहिजे, क- एखादा कारागीर रिकामा असला.
हा मग आता अहो मग तुमच्या ओळखीचे भरपूर आहेत ना, कशाला वेळ वाया घालवता रिकामा. आपलं किती वर्षापासून घर पडलंय माहितीये का बांधायचं, एक जण सुद्धा चांगलं भेटणार झालं आपल्याला घर बांधून दिलं असं.
हो,
तुम्ही जा बरं, घाई करा जरा, जा.
असं करू का?
हा जा बघा दुसरा कामगार बघून घ्या.
बरं, येतो, पाहतो मी. हां.
बाई काय भामटा माणूस निघाला हा, एक नंबरचा लफंगा निघालाय. सरळ सरळ म्हणतोय मी येऊ शकत नाही कामाला. आणि मी पण काय विश्वास ठेवून बसले ह्या माणसावर. मला चांगलं विश्वासात घेऊन बोलला की मी घराचं काम करून देतो, सोलर बसवून देतो, काय काय नाही ते बोललाय मला, सोनं नाणं घेऊन देतो, हे सुद्धा घ्यायला निघाला होता. आणि मी पण त्याच्या शब्दामध्ये भाळून गेले, सगळ्या गोष्टी करून पण दिल्या. काही देणं घेणं तर नाही, पण त्यानं सगळं वसूल करून घेतलं माझ्याकडून. कायच करावं बाई, मी अशी कशी त्याच्या शब्दामध्ये आली काय माहिती. हा माणूस ना खरंच एक नंबरचा भामटा निघालाय. जाऊ दे आता, काय झालं ते झालं, झाकली मूठ झाकली, इकडं नको तिकडं नको, कोणाला सांगायची गरज नाही, मी कशाला सांगत फिरू इकडं तिकडं. पण काय झालं हे माझ्यासोबत असं, काय करू देवा. आला आणि फुकटमध्ये मजा मारून गेला. अरे देवा.